Welcome to Alluring Advik YouTube channel. So आजच्या व्लॉगमध्ये आज आणलं आहे अद्विकसाठी आणि विवांशसाठी नवीन टॉय. सो नवीन टॉय बघून ते इतके एक्सायटेड झालेत की काय करू काय नाही, त्यांना काही कळत नाही आहे. त्यांना सांगितलं आधी Unboxing करायच्या आधी तुम्ही आम्हाला डान्स करून दाखवा, तर ते बेबी शार्क या सॉन्गवर डान्स करून दाखवलं त्यांनी. जे सांगतोय ते ऐकताय, कारण त्यांना ते टॉयमध्ये काय आहे हे बघण्याची खूपच एक्साइटमेंट झाली आहे. तो बघा दोघांनी कसं ते काढल्याबरोबर ते दोघांनी ते गन हातात घेऊन घेतले आणि हा बघा हा जुना ते गन घेऊन मारतोय अजून. त्याला कुणाला द्यायचं पण नाही आहे. कसं काय कसं चालेल काय नाही काही माहिती नाही आहे, पण फक्त ते नवीन टॉय आहे म्हणून मलाच पाहिजे, मला पाहिजे असं दोघांचं चाललं आहे. दोघं खूपच खुश झालेत. त्यांना आम्ही सांगतोय की हे असं पॅक करायचं असं आहे. खरंच टॉय पण खूप भारी आहे. Advik सांगतोय की मला द्या ते टॉय, माझं माझं आहे ते. इतके इतके Toys आहेत त्यांच्याकडे, पण तरी पण नवीन टॉय आलं म्हणजे ते खूपच एक्साइटमेंट त्यांची वाढते आणि दोघांना तेच खेळायचं असतं. दोघांना एकच वस्तू पाहिजे असते. एवढा नशीब, एवढं हे टॉय छान की त्यात दोन गन्स आल्या आहेत आणि भरपूर साऱ्या रिंग्स आहेत. हे बघा ते असं राऊंड राऊंड फिरत आहे. त्यात दोन रिंग्स आहेत, एक खाली फिरेल आणि एक थोडं एक वरच्या डिरेक्शनने केल्यावर वरच्या साईडला ते फिरतंय. तर तुम्हाला सगळ्यांना हे Toys कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्लॉगला. तोपर्यंत bye. Please subscribe this channel.